मित्रांनो नमस्कार. इकॉनॉमिक सर्वे आणि बजेट यांच्यामध्ये ज्या महत्त्वाच्या योजना असतात त्यांच्यावरती परत परत प्रश्न विचारले जातात. तर आज हा आता आपला पार्ट वन आहे, ज्याच्यामध्ये मी इकॉनॉमिक सर्वेमधल्या ज्या महत्त्वाच्या योजना आहेत, स्पेशली ॲग्रिकल्चर सेक्टर, त्या या लेक्चरमध्ये कव्हर करतोय. येणाऱ्या राज्यसेवा पूर्व परीक्षा, कंबाईन पूर्व परीक्षा, येणारी राज्यसेवा मुख्य परीक्षा या सर्वांसाठी हा जो पूर्ण पार्ट आहे तो महत्त्वाचा ठरणार आहे. चला सुरुवात करूया आताच्या क्लासला. तत्पूर्वी जर आज तुम्ही पहिल्यांदा माझं लेक्चर बघत असाल तर करण्याचं काम आहे ते म्हणजे की <clears throat> पटकन एक स्क्रीनशॉट घ्या. लेक्चर झालं की मला माझ्या या नंबरवरती व्हॉट्सअपवरती पिन करा. तुमचं नाव आणि तुमचा जिल्हा मला या दोन गोष्टी पाठवा. मी तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ब्रॉडकास्टवरती ऍड करेन. ही फॅसिलिटी ॲब्सोल्युटली फ्री आहे. चला सुरू करूया आत्ताच्या क्लासला. तर सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे national mission on edible oils. आता जे खाद्यान्न आहे, माफ करा, जे खाद्यतेल आहे त्याच्यात ना आपली इम्पोर्ट डिपेंडन्सी आहे, आपण खूप डिपेंडंट आहोत. तर मग आता अशी इम्पोर्ट डिपेंडन्सी कमी करण्यासाठी भारतानं हे national mission on edible oils आणलेलं आहे दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये. म्हणजे अगदी नवीन आहे हा प्रोग्राम खूप. हा प्रोग्राम लॉन्च केला. यामध्ये पूर्ण भारतामध्ये याच्यावरती फोकस केला गेलेला आहे. आता ही योजना मी पहिल्यांदा घेतली कारण आपल्याकडे विदर्भ, मराठवाडा आणि खानदेश हा असा पट्टा आहे की जिथे ऑइल सीड्सची निर्मिती मोठ्या प्रमाणात होते. त्यामुळे ह्या योजनेचा फायदा आपल्या महाराष्ट्राला होईल. परिणामी आपल्या एमपीएससी त्याच्यावरती ह्याच्यावरती प्रश्न दिसू शकतोय. ह्याची अंमलबजावणी करण्याचा कालावधी हा दोन हजार तीस एकतीस पर्यंतचा आहे. आत्ता जस्टच आपण बघितलं, या प्रश्नाचं उत्तर दोन येईल. तुम्ही कृपया सगळ्यांनी खाली कमेंट बॉक्समध्ये या प्रश्नांची उत्तरं नक्की नोंदवायची की कालावधी कोणता. लगेच व्हिडिओ पॉज करा आणि उत्तर खाली देऊन द्या. पुढे जाऊया. गोल्स: खाद्यतेल उत्पादन वाढवणं, आयातीवरचं अवलंबित्व कमी करणं हे खूप महत्वाचं आहे. आपल्याला आत्मनिर्भर भारताकडे जर जायचं असेल तर देशांतर्गत खाद्यतेल गरजेपैकी सुमारे बहात्तर टक्के गरज ही देशातच भागवणं हे महत्वाचं आहे की आपण आपल्याकडनंच तयार करतोय आणि आपण आपलीच गरज भाजव भागवतोय. आणि या माध्यमातून काय होणार आहे तर ऑफकोर्स शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढणार आहे. यातनं पैसा चांगला भेटू शकतोय शेतकऱ्यांना.
या योजनेचं महत्त्वाचं उद्दिष्ट ऑफकोर्स खाद्यतेलावरचं जे अवलंबित्व आहे आपलं ते कमी करायचं आहे आपल्याला. उत्पादन कितीनं वाढवायचं आहे, तर याचं उत्तर तुम्हाला जरा पुढल्या स्लाइडवरती मिळेल. हे जे उत्पादन आहे ते <clears throat> इथे सांगितल्याप्रमाणे साधारण sixty nine point seven million tons पर्यंत आपल्याला आपलं जे उत्पादन आहे ते दोन हजार तीस एकतीस पर्यंत दोस्तांनो घेऊन जायचं आहे. सो मी तुम्हाला सांगितलं ही योजना कशासाठी, तर ते आत्मनिर्भर भारतासाठी आहे. आता याला कोलॅब करून एकत्र करून दोन तीन प्रश्न बनवू शकतात, त्यात आपण त्याला पटापट लक्षात राहावे म्हणून दोन तीन प्रश्नांमध्ये टाकलं. चला दुसऱ्या स्कीमकडे वळूयात आता आपण. मी जे एमपीएससी ला हवंय तेच फक्त घेतोय, की जो क्रक्सवाला डेटा आहे, योजना कधी सुरू झाली, तिचं एम काय आणि तिच्या माध्यमातून काय घडवून आणायचं आहे असं. कृषी विज्ञान केंद्र, कृषी विज्ञान केंद्र ह्याची सुरुवात एकोणावीसशे चौऱ्याहत्तर मध्ये झाली, नाईन्टीन सेव्हन्टी फोर. आता पहिला जो ह्याचा कृषी विज्ञान केंद्र जे उघडलं ते उघडलं पुद्दुचेरीमध्ये. ही योजना I C A R, Indian Council of Agriculture Research द्वारा राबवली गेलेली योजना आहे. उद्दिष्ट प्रयोगशाळेतील संशोधन शेतीपर्यंत पोहोचवणं. एखादी गोष्ट प्रयोगशाळेत सिद्ध होते, मात्र ती शेतीमध्ये इम्प्लिमेंट होऊ शकते का ते पहिल्यांदा शोधायचं. शेतकऱ्यांना नवीन कृषी तंत्रज्ञानाचं प्रशिक्षण द्यायचं, पीक उत्पादकता व शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवायचं, ग्रामीण युवक आणि महिलांना कौशल्य विकास आणि स्वयंरोजगार प्राप्त करून द्यायचा, शाश्वत व हवामान अनुकूल शेतीला आपण प्रोत्साहन द्यायचं, हे त्याचे उद्दिष्ट. केव्हीके योजनेची संकल्पना, त्याच्यातलं प्रमुख उद्दिष्ट तर जसं मी तुम्हाला सांगितलं अगदी तसंच प्रयोगशाळेतलं संशोधन थेट आपल्या शेतापर्यंत पोहोचवायचं हे सगळ्यात महत्वाचं. पहिलं केव्हीके कुठं आलेलं होतं, आपलं बोलणं झालं, पहिलं केव्हीके हे पुद्दुचेरीमध्ये आलेलं होतं. बरं, याच्यात एक छोटासा प्रश्न तुम्हाला विचारतोय मी. पुद्दुचेरीचा जी कॅपिटल आहे ती देशातलं सर्वात छोटं डिस्ट्रिक्ट आहे. मी कोणाबद्दल बोलतोय जरा मला खाली कमेंट करून नक्की कळवा. इनफॅक्ट या डिस्ट्रिक्टने सेन्ससमध्ये पण एक महत्वाचा रेकॉर्ड नोंदवलेला आहे, तो जर तुम्हाला माहिती असेल तर तो पण खाली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर जे पहिलं केव्हीके होतं ते एकोणावीसशे चौऱ्याहत्तरला आलेलं होतं आणि ते पुद्दुचेरीत आलेलं होतं. वर्तमान उपलब्धी, प्रेझेंट अचिव्हमेंट काय आहे? सध्या सातशे अधिक कृषी विज्ञान केंद्र कार्यरत आहेत. लाखो शेतकऱ्यांना पीक लागवड, मृदा आरोग्य, पशुसंवर्धन, जलसंधारण यांवरती त्यांनी प्रशिक्षण दिलेलं आहे. दोस्तांनो, frontline demonstration F L D द्वारा वाहनांची चाचणी केली जाईल.
की हे वाण त्या शेतीमध्ये कसं उपयोगी ठरू शकतंय. Frontline demonstration will help test new technologies on the farm field. शेतकऱ्यांच्या निर्णय क्षमतेत वाढ होईल आणि परिणामी उत्पन्नात वाढ होईल. शेतकऱ्यांना जर कळालं की अरे हे वाण माझ्याकडे उपयोगी ठरू शकतंय, याच्यानं माझी शेती वाढेल, ऑफकोर्स शेतकरी त्याला घ्यायला मागे पुढे पाहणारच नाहीये. ठीक आहे, तर हा फायदा आहे त्याचा. फ्रंटलाईन डेमॉन्स्ट्रेशन संदर्भात खालीलपैकी कोणतं विधान योग्य आहे? शेतकऱ्यांच्या पारंपरिक पद्धतीने चाचणी केली जाईल? नाही. प्रयोगशाळेतच नवीन तंत्रज्ञानाची चाचणी केली जाईल? नाही. जी चाचणी प्रयोगशाळेत झालेली आहे ती प्रत्यक्ष चाचणी शेतात येऊन केली जाईल. That's why C correct आहे. शेतकऱ्यांच्या शेतात नवीन वाण आणि तंत्रज्ञानाची प्रत्यक्ष चाचणी केली जाईल. Answer should be C. आपण हे बघितलं आता मगाशी, केव्हीकेच कोणा अंतर्गत येत असतात? तर केव्हीकेच हे I C A आरच्या ज्युरिस्डिक्शन मध्ये येत असतात, Indian Council of Agriculture Research. खालीलपैकी कोणती बाब विज्ञान केंद्रांच्या व इतर विस्तार संस्थांच्या बाबतीत वेगळी ठरते? धोरणात्मकरित्या थेट प्रभाव, संशोधन, प्रशिक्षण, प्रात्यक्षिक यांचा समन्वय हे जास्त बरोबर आहे. अनुदान वितरणाचा काही संबंध नाहीये आणि व्यापारी शेतीचा तरी त्याहूनही नाहीये. प्रश्नाचं उत्तर बी यायला हवं. याचे फायदे काय आहेत? तर शेतकऱ्यांना थेट वैज्ञानिक मार्गदर्शन याच्यामुळे मिळणार आहे. परिणामी होईल काय? गोष्टी सायंटिफिक झाल्यामुळे शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढणार आहे, नफा वाढणार आहे, खर्चात घट होणार आहे, ग्रामीण भागात रोजगार आणि स्वयंरोजगाराची निर्मिती होऊ शकणार आहे, महिलांचं आर्थिक सक्षमीकरण होऊ शकणार आहे, कृषी विस्तार व्यवस्थेचा कणा म्हणून बघितला जाईल. बघा आता आपल्याला ॲग्रिकल्चर एक्सटेन्शन करणं खूप जास्त गरजेचं आहे, ते या सगळ्यांमुळे घडू शकणार आहे. पुढची योजना आहे ती म्हणजे कृषी उन्नती योजना. तुम्हाला बघा माझी जबाबदारी की फास्टमध्ये तुम्हाला ह्या ज्या योजना आलेल्या आहेत त्या पटापट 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 सांगणं आणि तुमचे त्याच्यातनं मार्क वाढवणं ही माझी जबाबदारी आहे. त्याच्यामुळं मग जेवढ्या होऊ शकेल तेवढ्या योजना या एकाच लेक्चरमध्ये पूर्ण करणं हे आपलं काम असणार आहे. चला जाऊया पुढे. कृषी उन्नती योजना दोन हजार सतरा अठरा पासून आलेली आहे. महत्वाचं म्हणजे ही एक अम्ब्रेला ऑर्गनायझेशन आहे. अम्ब्रेला ऑर्गनायझेशन म्हणजे हिच्या छताखाली बाकी सगळ्या ऑर्गनायझे बाकीच्या सगळ्या योजना चालणार आहेत. संपूर्ण भारतभरीची अंमलबजावणी केली जाणार आहे. योजना केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाद्वारा राबवली जाणार आहे. आपण जस्ट बघितलं जस्ट बघितलं आपण की योजना सतरा अठरा मध्ये इंट्रोड्यूस करण्यात आलेली होती. Answer should be C. तुम्ही लोक खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की उत्तर द्या हा, व्हिडिओ पॉज करून करून. Request you all.
चला पुढे, गोल काय आहेत? तर शेती क्षेत्राचा समग्र विकास, हॉलिस्टिक डेव्हलपमेंट झाला पाहिजे. पीक उत्पादकता आणि गुणवत्ता वाढली पाहिजे. जर ही वाढली ना, लोक पैसे द्यायला बसलेले आहेत. शाश्वत व हवामान अनुकूल शेतीला आपण प्रोत्साहन द्यायचं. शेतकऱ्यांच्या उत्पन्नामध्ये आपण वाढ करायची. कृषी संशोधन, विस्तार, यांत्रिकीकरणाचा आपण प्रसार घडवून आणायचा. बघा, मी तुम्हाला म्हणालो ना, ही योजना खूप महत्वाची आहे, कारण या अंतर्गत खूप मोठ्या मोठ्या योजना आहेत. जसं की राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियान दोन हजार तेरा मध्ये याच्या संदर्भातला कायदा आपण घेऊन आलेलो होतो. राष्ट्रीय कृषी विस्तार आणि तंत्रज्ञान अभियान, राष्ट्रीय कृषी यांत्रिकीकरण अभियान, वनस्पती संरक्षण व क्वारंटाईन, त्याच्यानंतर बीज आणि रोपवाटिका विकास योजना, या सगळ्या योजना या एका योजनेअंतर्गत आणण्यात आलेल्या आहेत. आता क्वेश्चन विचारला की याच्या अंतर्गत कोणती योजना नाही, तर आपण बघितलं नॅशनल फूड सिक्युरिटी मिशन आहे, राष्ट्रीय कृषी विस्तार व तंत्रज्ञान अभियान आहे, राष्ट्रीय कृषी यांत्रिकीकरण अभियान आहे, मात्र पीक विमा योजनेचा याच्यात काहीही संबंध नाही. उत्तर डी येईल. फायदे काय होणार आहे? शेतकऱ्यांना एकाच चौकटीत अनेक गोष्टी करता येतील, उत्पादन खर्च कमी होऊन वाढ होणार, नफ्यात वाढ होणार आहे, कृषी क्षेत्रात तंत्रज्ञानाचा प्रसार होईल, ग्रामीण भागात रोजगाराची निर्मिती होईल आणि सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे अन्न सुरक्षा पण मजबूत होईल. कृषी उन्नता कृषी उन्नती योजनेअंतर्गत कोणत्या घटकावरती भर दिला जाणार आहे? मी तुम्हाला सांगितलं तसं अम्ब्रेला स्कीम आहे, याच्या अंतर्गत सगळं आणायचं आहे आपल्याला. म्हणजे काय, तर कृषी क्षेत्राचा समग्र विकास आपल्याला या योजनेअंतर्गत घडवून आणायचा आहे. खालीलपैकी कोणता घटक कृषी उन्नती योजनेला इतर कृषी योजनांपेक्षा वेगळा ठरवतो? तर विविध उपाययोजनांचा एकात्मिक अंमलबजावणी या योजनेद्वारा केली गेलेली आहे. That's why उत्तर बी येईल. चला, आपल्याला एनमॅट कडे वळायचंय, पण ते पुढल्या सेशनमध्ये. तुम्हाला हे सेशन कसं वाटलं ते मला नक्की कळवा. आपण या योजनांना अजून पुढे कॅरी करूया का? तुम्हाला हे सेशन आवडलंय का ते पण आम्हाला मला नक्की कळवा, मला आवडेल ऐकायला. आणि जर तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ब्रॉडकास्टवरती नसाल तर ॲड व्हा, तुमच्या मित्रमैत्रिणींना पण हा व्हिडिओ नक्कीच पाठवा. मी इथे थांबतो. धन्यवाद. जय हिंद.